Audio Jungle.
तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे, त्या अजेंडा काय?
हो. विकासाच्या दृष्टिकोन मी सर्वप्रथम कोमल रुपेश बंड, अ, शरदचंद्रजी पवार गटातून, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट या अ, पक्षातून थेट नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला आहे. तर दौंडच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे मुद्दे मला वाटतात की दहा वर्षात मी अनुभवले, ते मुद्दे घेऊन मी अ, दौंडच्या नगराध्यक्ष पदासाठी उतरले आहे. उदाहरणार्थ कोंडवाडा असेल, म्हणजे जनावरं मोकट फिरतात दौंड शहरामध्ये, तर त्यांच्यासाठी कोंडवाडाची अ, सुविधा असावी. त्याच्यानंतर सर्वप्रथम ती म्हणजे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून दौंड शहरामध्ये टॉयलेटचे प्रॉब्लेम्स आहेत, तर ते आपण टॉयलेट उभारणार. त्याच्यानंतर प्रत्येक टॉयलेटमध्ये अ, त्यांच्या मासिक पाळीच्या समस्येच्या दृष्टिकोनातून विचार करता सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन असावी. असे ब- अनेक मुद्दे आहेत की सर्व समाजाच्या, अ, धर्माच्या, जातीच्या लोकांसाठी विकासाचे अनेक मुद्दे घेऊन मी या रिणांगणात उतरले आहे.